नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत शीतयुद्ध या दहाव्या प्रकरणाच्या बाराव्या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण मागच्या दोन आणि हा तिसरा व्हिडिओ एकाच मुद्द्याच्या भोवती आपण चर्चा करत आहोत, ते म्हणजे अलिप्ततावाद. मी पुन्हा एकदा उल्लेख करेल, अलिप्ततावादी राष्ट्र कोणाला म्हणावं? जी राष्ट्र शांतता सहजीवनाच्या आधारे स्वतंत्र परराष्ट्रीय धोरणाचा पाठपुरावा करतात, इतर पारतंत्र्यात असणाऱ्या देशातील स्वातंत्र्य संग्रामांना पाठिंबा देतात, दुसऱ्या महायुद्धानंतर स्थापन झालेल्या महासत्तांनी स्थापन केलेल्या लष्करी करारामध्ये स्वतःला गुंतवून घेत नाहीत, त्यांना अलिप्ततावादी राष्ट्र असं म्हणतात. या अनुषंगानं आपण अलिप्ततावादी राष्ट्राच्या जडणघडणीची आणि विस्ताराची माहिती पाहत आहोत. आपण अलिप्ततावादी राष्ट्रांच्या चळवळीचा आढावा घेताना या राष्ट्राच्या स्थापनेमध्ये असा उल्लेख होता की दर तीन वर्षाला नामची कॉन्फरन्स होईल, परिषद होईल आणि त्यात पुढील चर्चा होत राहील. एकवीस पंचवीस सभासदावरून जवळपास मागच्या पाचव्या याच्यामध्ये उल्लेख केला होता की अठ्ठ्याऐंशी राष्ट्रांनी सहभाग घेतला होता. म्हणजे या अलिप्ततावादी राष्ट्राच्या चळवळीच्या कार्याचा विस्तार होताना आपला दिसून येतो. आपण या सर्व परिषदांचा आढावा घेताना पाच परिषदांचा अभ्यास केला. सहावी परिषद ही भरली क्युबा या देशातल्या हवाना या शहरामध्ये एकोणीसशे एकोणऐंशीला. जवळपास चौऱ्याण्णव राष्ट्र यात सहभागी झाली होती. आता जगातील दोन तृतीयांश देश अलिप्त राष्ट्र चळवळीच्या व्यासपीठावर आले होते. यावेळी क्युबा, व्हिएतनाम या दोन राष्ट्राच्या प्रश्नावरून या परिषदेमध्ये पहिल्यांदाच वाद निर्माण झाला होता.
साम्यवादी रशियाशी किंवा राष्ट्रगटाशी किंवा विचाराशी अधिक जवळचे संबंध निर्माण करावेत किंवा करण्यात यावेत, कारण त्या गटाने कायम वसाहतवादाला विरोध केला असून तिसऱ्या जगातील देशांना पाठिंबा दिला आहे, असं आव्हान क्युबासारख्या काही देशांनी नामच्या परिषदेमध्ये अलिप्तवादी भरलेल्या राष्ट्रांच्या भरलेल्या सहाव्या परिषदेमध्ये केला. उलट झायरे, सिंगापूर या देशांनी पाश्चात्य राष्ट्रगटांशी जवळचे संबंध निर्माण व्हावेत, कारण त्यांच्या आर्थिक आणि तंत्रज्ञानविषयक सहकार्यानं आर्थिक विकास वेगाने करता येईल असं प्रतिपादन केलं. पण चर्चा होऊन शेवटी आहे तोच निर्णय, आहे तीच स्थिती, म्हणजे पाच परिषदा ज्या विचाराच्या अनुषंगानं चालू चालत होत्या, ज्या विचाराच्या अनुषंगानं चालत आल्या, त्याच पाच परिषदेमधल्या निर्णयावर सहाव्याही परिषदेमध्ये आहे तीच परिस्थिती कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. परस्परामध्ये आर्थिक सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी सहकार्य करावं या आधारावर ही सहावी परिषद संपली. सातवी परिषद ठरली ती अलिप्तवादी राष्ट्राचा खंबीर पुरस्कर्ता भारत आणि या देशाच्या राजधानीत नवी दिल्लीला एकोणीसशे त्र्याऐंशीला सातवी परिषद भरली. खरं पाहिलं तर ही परिषद बगदादमध्ये घ्यायचं ठरलं होतं, इराणमध्ये घ्यायचं ठरलं होतं, पण इराण आणि इराक यांच्यातल्या युद्धामुळं ही परिषद नवी दिल्लीला घ्यायचं ठरलं. जवळपास एकशे एक देश नवी दिल्लीला भारतात भरलेल्या अलिप्तवादी राष्ट्रांच्या सातव्या परिषदेला हजर होते. जगातील तणावपूर्ण वातावरणासाठी अमेरिकेला जबाबदार धरण्याची एक प्रवृत्ती अलिप्तवादी राष्ट्रांच्या राष्ट्रगटामध्ये निर्माण झाली होती आणि अनेक देश अप्रत्यक्षपणे रशियाला, विशेषतः सहाव्या हवाना परिषदेनंतर अप्रत्यक्षपणे रशियाला पाठिंबा देऊ लागले होते. ज्यावेळेस एकोणीसशे त्र्याऐंशीला भारतात नवी दिल्लीला अलिप्तवादी राष्ट्रांची सातवी परिषद भरली, त्यावेळेस भारताच्या शेजारी असलेल्या अफगाणिस्तानवर रशियाची मजबूत पकड होती आणि एक नवीन शीतयुद्ध सुरू झालं होतं. त्यामुळं अनेक देशांना अलिप्ततावादी राष्ट्र चळवळीच्या भूमिकेबद्दल पुनर्विचार करावायचा होता.
नवी दिल्लीतील परिषदेनं अलिप्त राष्ट्र चळवळीच्या किंवा अलिप्तवादी राष्ट्र चळवळीनं अनेक देशांना अधिक समतोल भूमिका पार पाडावी असं ठरवलं गेलं. भारताचा जर विचार केला तर अफगाणिस्तानवर रशियानं जी स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं, अफगाणिस्तानवर रशियानं स्वतःचा ताबा मिळवला होता, त्या संदर्भात भारत अजूनही रशियावर टीका करायला मागे पुढे बघत होता. नवी दिल्लीतल्या शांतता आणि म्हणजे नवी दिल्लीतल्या या परिषदेमध्ये शांतता आणि निशस्त्रीकरणाचं आवाहन केलं गेलं आणि नवी आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवस्था निर्माण करण्यावर भर दिला. या परिषदेत परस्पर विरोधी मतं मांडण्यात आली. कोणी अमेरिकेची बाजू घेऊ लागला तर कोणी रशियाच्या विचाराची बाजू घेण्याचा प्रयत्न करू लागला. उदाहरणार्थ व्हिएतनाम, दक्षिण येमेन, सिरिया, इथोपिया या संदर्भात रशियाच्या धोरणाला काही लोकांनी पाठिंबा दिला, तर सिंगापूर, नेपाळ, पाकिस्तान, इजिप्त यांनी पाश्चात्य देशांना पाठिंबा दिला. विचाराची एक घालमेल या काळामध्ये होऊ लागली आणि या संदर्भात काही निर्णय या सातव्या परिषदेमध्ये झाले. पॅलेस्टाईनची अरब जनता आणि नैऋत्य आफ्रिकेची संघटना याच्या स्वातंत्र्य लढ्याला पाठिंबा द्यायचं या परिषदेमध्ये निश्चित करण्यात आलं. स्वातंत्र्य, विकास, शस्त्रकपात आणि शांतता या मुद्द्यावर या दिल्लीच्या परिषदेमध्ये विशेष भर दिला गेला. त्यानंतर एकशे एक राष्ट्र जवळपास सहभागी होते. या अलिप्तवादी देशांच्या आर्थिक प्रगतीसाठी काही निर्णय घ्यायचं किंवा अलिप्तवादी राष्ट्रांची आर्थिक प्रगती घडवून आणणे या संदर्भात चर्चा आणि काही निर्णय झाले. आणि मग झाली आठवी परिषद झिम्बाब्वे इथल्या हरारे या शहरामध्ये एकोणीसशे शहाऐंशीला. अलिप्ततावादी राष्ट्र चळवळीचं हे पंचवीसावं वर्ष होतं. एकोणीसशे एकसष्टला नामची स्थापना झाली. एकोणीसशे शहाऐंशी म्हणजे अलिप्तवादी चळवळीचं हे रौप्य महोत्सवी वर्ष होतं. ग्रीस, मंगोलिया, ऑस्ट्रेलिया या देशांनी निरीक्षक म्हणून एकोणीसशे शहाऐंशीच्या झिम्बाब्वेमधल्या हरारे या ठिकाणच्या अलिप्तवादी राष्ट्रांच्या आठव्या परिषदेला हजेरी लावली होती. आफ्रिकेतील प्रिटोरिया सरकारविरुद्ध प्रिटोरियाला लागून असलेल्या देशांना मदत करण्यासाठी राखीव यावेळेसच्या राजीव गांधीच्या नेतृत्वाखाली आफ्रिका फंड निर्माण करण्यात आला होता.
या परिषदेनं संयुक्त राष्ट्रसंघाला दक्षिण आफ्रिकेविरुद्ध योग्य पावलं उचलण्याचं आणि नामिबियाला स्वातंत्र्य देण्यासाठी खास अधिवेशन बोलवण्याचं आवाहन केलं गेलं होतं. राष्ट्राराष्ट्रामध्ये किंवा युनोमध्ये नामिबियाचा प्रश्न उपस्थित करण्यासाठी एक समिती प्रस्थापित केली गेली होती. अमेरिका, ब्रिटन, पश्चिम जर्मनी, जपान अशा राष्ट्रांनी या नामिबियाला भेट देऊन त्या देशांना दक्षिण आफ्रिकेवर निर्बंध घालायला प्रवृत्त करण्यासाठी आणखी एक समिती स्थापन करण्यात आली होती. हे आठव्या परिषदेमधलं इप्सित होतं. या परिषदेमध्ये दक्षिण आफ्रिकेच्या नजीकच्या राष्ट्रासाठी आफ्रिका खंड किंवा आफ्रिका फंड स्थापन करण्यात आला होता. दक्षिण आफ्रिकेच्या वंश विद्वेषी धोरणावर या कॉन्फरन्समध्ये चर्चा झाली आणि नामिबियाच्या स्वातंत्र्याचा प्रश्न इथं चर्चेला गेला आणि त्या अनुषंगानं युनोला सुद्धा आवाहन केलं गेलं. आणि मग झाली नवी परिषद. आपल्या अभ्यासक्रमाला नऊ परिषदा आहेत, तसं अजून अनेक परिषदा झाल्या आणि होतही आहेत. अलिप्ततावादी राष्ट्रांची नववी परिषद झाली इंडोनेशियाच्या जकार्ता या शहरामध्ये एकोणीसशे ब्याण्णवला. जवळपास एकशे आठ प्रतिनिधी इथं हजर होते. अलिप्त राष्ट्र चळवळ बंद होण्याची काळजी सर्वांना वाटायची या कालखंडामध्ये. ही परिषद यशस्वीरित्या पार पडली. सहा सप्टेंबर या दिवशी या परिषदेत एक अंतरिम जाहीरनामा तयार केला गेला. काही वादग्रस्त प्रश्न उपस्थित करण्यात आले असले तरी साधारणपणे एकशे आठही देशांचं मत एक होतं. एकमतानं काही निर्णय झाले. एकमताचं वातावरण इंडोनेशियाच्या जकार्ताला भरलेल्या अलिप्ततावादी राष्ट्रांच्या परिषदेमध्ये दिसून आलं. दोन महत्त्वाचे प्रस्ताव सुद्धा नाकारण्यात आले. एक प्रस्ताव विकसनशील देशांना व्यापार आणि मदतीसाठी अधिक सुलभ अटी घालण्याशी संबंधित होता, तर दुसऱ्या प्रस्तावामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाशी विशेषतः सुरक्षा समितीची संपूर्णपणे पुनर्रचना करण्यात यावी असे काही बदल सुचवण्यात आले.
विकसनशील देशामध्ये अधिक प्रमाणामध्ये सहकार्य निर्माण करण्यात यावं अशी शिफारस इंडोनेशियाच्या या परिषदेमध्ये करण्यात आली होती. तेल उत्पादक असलेल्या काही देशाकडं भरपूर आर्थिक समृद्धी होती, आर्थिक संपन्नता होती, आर्थिक बळ आहे. तर भारत आणि पाकिस्तान, सिंगापूरसारखे देश वैज्ञानिकदृष्ट्या प्रगत झाले होते. अशा देशांनी आपापल्या कडील इतर गोष्टीचं इतर देशाशी जर आदानप्रदान केलं तर त्याचा भरपूर फायदा अलिप्ततावादी चळवळीतील राष्ट्रांना होईल, फायदा होईल. यावर या परिषदेमध्ये सर्वांचं एकमत झालं. या परिषदेचं एक मोठं यश म्हणजे बारा वर्ष बाहेर राहिल्यावर ब्रह्मदेश म्हणजे म्यानमारनं सभासदासाठी अर्ज केला आणि त्याला प्रवेश देण्यात आला. अजून एक वैशिष्ट्य की या इंडोनेशियाच्या जकार्ताच्या परिषदेला चीननं आपला निरीक्षक पाठवला होता. हे जर अलिप्ततावादी राष्ट्र चळवळ आणि त्याच्यावर आधारित परराष्ट्र धोरण हे सगळं शीतयुद्धाचे परिणाम आहेत. सुरुवातीला ही चळवळ मुख्यतः राजकीय होती, पण पुढे आर्थिक समस्यावर अधिक लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली. जकार्ताच्या परिषदेचा विचार केला तर विकसनशील देशाला व्यापारासाठी अधिक सवलत दिल्या पाहिजे, संयुक्त राष्ट्रसंघटनेच्या सुरक्षा समितीची पुनर्रचना करा, या मागण्या या परिषदेमध्ये केल्या गेल्या होत्या. आंतरराष्ट्रीय तणाव निवळत गेल्यामुळं ही चळवळ कालबाह्य होती काय असं वाटू लागलं, पण पुन्हा नवीन तणाव आणि त्यापासून नवीन शीतयुद्ध जेव्हा निर्माण झालं तेव्हा या संकल्पनेला पुन्हा एकदा प्राप्त झालं, महत्त्व प्राप्त झालं. या अलिप्ततावादी चळवळीचा आपल्याला अभ्यासक्रमाला असलेल्या मुद्द्यांचा अनेक मोठी आणि अनेक गोष्टी यामध्ये आहेत ज्या आपल्या अभ्यासक्रमाच्या बाहेरच्या आहेत, पण अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने जेव्हा आपण विचार करतो त्या ठिकाणी अलिप्ततावादी चळवळ, त्याचा अर्थस्वरूप, त्याच्या नऊ परिषदा याचा आढावा आपण या दोन तीन व्हिडिओमध्ये घेतला. तात्पुरते या ठिकाणी थांबू. पुढच्या भागात आपण पुढच्या नवीन कन्सेप्टसह नवीन विचारासह भेटू. त्या ठिकाणी थांबू. धन्यवाद. Thank you.